शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासंदर्भात कराडमध्ये बैठकीत झाली चर्चा. शहरातील सिग्नलच्या टायमिंगमुळे अपघाताचा धोका विचारात घेऊन टायमिंग बंद करण्याचा निर्णय. बैठकीत वाहतुकीविषयी विविध विषयांवर चर्चा. कराडच्या वाहतुकीला शिस्त लावण्याच्या पार्श्वभूमीवर कराड येथे नुकतीच वाहतुकीसंदर्भात बैठक घेण्यात आली. कराड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पालिका उपमुख्याधिकारी पाटील, RTO Amol Kadam यांनी यावेळी विविध विषयांवर चर्चा केली. या बैठकीला नगरपालिका अभियंता AR Pawar, माजी नगरसेवक सौरभ पाटील, दादा शिंगण, अशोकराव पाटील, दक्ष कराडचे प्रमोद पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते. शहरातील सिग्नलच्या टायमिंगमुळे अपघाताचा धोका विचारात घेऊन ते बंद करणे, बस स्थानकावरील रिक्षा वाहतूक आणि प्रीती संगमावरील वाहतुकीला शिस्त लावणे, अनधिकृत रिक्षा थांबे पालिकेकडून यादी आल्यानंतर बंद करणे अशा विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली. याचबरोबर शहरातील विविध मार्गावरील गतिरोधक कमी करणे, शहरातील मुख्य रस्त्यावरील ताण कमी करणे, सिग्नल चौकात अतिक्रमणे तसेच वाहने पार्किंग करण्यास बंदी करणे, चारचाकी वाहनांसाठी मुख्य बाजारपेठेलगत स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था, रिक्षा थांब्यांची संख्या वाढवणे यासह कराडमधील वाहतुकीसंदर्भात विविध विषयांवर चर्चा झाली. कराडच्या वाहतुकीला शिस्त लागावी अशी मागणी सौरभ पाटील, अशोकराव पाटील, दादा शिंगण, प्रमोद पाटील, सतीश भोंगाळे, घनश्याम पेंढारकर, अमृत बाबर, व्यापारी असोसिएशनचे दिनेश पोरवाल, केतन शहा यांनी केली. वाहतुकीला शिस्त लावण्यापासून ते स्कूल बसची तपासणी करण्यापर्यंत विविध विषयांवर यावेळी चर्चा झाली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.